म्हणून मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. मित्रांनो बघा, मी आता आता अंधेरीला आलो आहे. अं, आपला जिल्हा कुठला? सांगली. सांगली जिल्ह्यामधले उत्तम पाटील म्हणून आहेत. त्यांनी आपल्याला तिकडून गावावरून ऑर्डर दिली होती एक साठ वॅट सोलर स्ट्रीट लाईटची आणि आपला हा L E D C O B torch म्हणून. तर त्यांचे हे भाऊ आहेत, मित्र आहेत, जे अंधेरीला राहतात. आज ते गावीच चालले आहेत, त्यांच्याजवळ मी हे देण्यासाठी आलो आहे. फक्त आपल्या डिस्ट्रीब्युटरला तुम्ही ऑर्डर कन्फर्म करा. पूर्ण मुंबई महाराष्ट्रात आपली सर्व्हिस आहे. विंचणे कापूर, कापूरदानी, सोलर लाईटी, टॉर्च, सुवर्णदीप दिवे, ब्लूटूथ स्पीकर, जे आपले जे दहा बारा प्रोडक्ट आहेत ते आपण पूर्ण मुंबई महाराष्ट्रात देतो.
आहे काय?
अं, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला मी आता माझ्या नव्याने टाकेन हा व्हिडिओ, त्याला माझ्या चॅनलला नक्की तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दादांना विचारूया आपली सर्व्हिस कशी वाटली.
फार छान सर्व्हिस आहे. मी दहा पंधरा दिवस यांच्या कॉन्टॅक्टमध्ये सांगितल्याप्रमाणे यांनी आपल्याला वस्तू आणून दिल्या. तुम्ही यांच्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि साहेब कमेंट करा.
कमेंट. धन्यवाद, धन्यवाद. असंच आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.